हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Airline. Airline चा मराठीत अर्थ विमान वाहतूक, प्रवासी किंवा माल यांची विमानाने वाहतूक करणारी कंपनी होत आहे. Airline ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is an airline pilot. दुसरं वाक्य आहे, He was an executive with an international airline. तिसरा वाक्य आहे, It was a loss making airline of the government. चौथा वाक्य आहे, He operates a private airline. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.